रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यसभेत भारताच्या राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू. MAHARASHTRA विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं निधन. राष्ट्रपती, प्रधानमंत्री यांच्याकडून शोक व्यक्त. आणि महिला हॉकीत भारतानं पटकावला कनिष्ठ गटातला आशियाई चषक. राज्यसभेत भारताच्या राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी चर्चेला सुरुवात केली. त्यांनी घटना समितीच्या सदस्यांप्रती आदर व्यक्त करत त्यातल्या पंधरा महिला सदस्यांचा विशेष उल्लेख केला. भारताचं संविधान किती मजबूत आहे याचा अनुभव देशानं घेतल्याचं त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी नवनिर्वाचित सदस्यांनी शपथ घेतली. त्यात भाजपाच्या तीन, तेलुगू देसम पार्टीच्या दोन तर तृणमूल CONGRESS च्या एका सदस्याचा समावेश आहे. ईव्हीएमबद्दल प्रश्न उपस्थित केल्याबद्दल केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज CONGRESSवर टीका केली. संसदेबाहेर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. ईव्हीएमला दोष देण्यापेक्षा CONGRESSनं आपल्या चुका मान्य कराव्यात, असंही ते म्हणाले. उद्यम पोर्टलवर साडेपाच कोटी एमएसएमई अर्थात सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांची नोंद झाल्याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज दिली. ते लोकसभेत पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. ई श्रम पोर्टलवर तीस कोटी सेहेचाळीस लाख कामगारांची नोंदणी झाल्याचंही ते म्हणाले. मध्यप्रदेश विधानसभेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था विधेयकावर चर्चा होणार असून महानगरपालिका कायदा तसंच खासगी विद्यापीठ सुधारणा विधेयक सादर केलं जाणार आहे. तसंच दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठीचा पंधरा हजार कोटी रुपयांचा पुरवणी अर्थसंकल्पही या पाच दिवसांच्या अधिवेशनात मांडला जाईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करतील. दिसानायके आणि त्यांच्याबरोबरच्या मान्यवरांचं आज सकाळी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात औपचारिक स्वागत करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी उपस्थित होते. अनुरा कुमार दिसानायके तीन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले असून आज संध्याकाळी ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेणार आहेत. तसंच बिहारमधल्या बौद्धगया इथंही ते भेट देतील. दोन्ही देशांमधले संबंध अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने ही भेट महत्त्वाची असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. नरेंद्र मोदी एकोणतीस डिसेंबर रोजी आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमामध्ये देशातील आणि परदेशातील लोकांशी संवाद साधणार आहेत. हा या रेडिओ कार्यक्रमाचा एकशे सतरावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार आणि सूचना टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य वरून पाठवू शकतात. तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ओपन फोरमद्वारे ऑनलाईनही आपले मत सामायिक करू शकतात. येत्या भागासाठीच्या सूचना या महिन्याच्या सत्तावीस तारखेपर्यंत स्वीकारल्या जातील.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर तसंच news on A I R या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर, स्पॉटीफाय या ॲपवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA विधिमंडळाच्या विधानसभा आणि विधानपरिषदेचं हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब झालं. विधानसभेत आजच्या कामकाजाची आजच्या कामकाजाच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचा परिचय सभागृहाला करून दिला. यानंतर यावर्षीच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपये खर्चाच्या पुरवणी मागण्या उदय सामंत यांनी सभागृहात सादर केल्या. CONGRESSचे नाना पटोले यांनी परभणी, बीडमधल्या हिंसाचाराच्या घटनांबद्दल सरकारने उत्तर देण्याची मागणी सभागृहात केली. या दोन्ही घटना गंभीर असून याचं राजकारण न करता विरोधकांनी विधायक सूचना कराव्यात अशी अपेक्षा फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेच्या पटलावर आठ विधेयकं सादर केली. विधानसभा अध्यक्षांनी MAHARASHTRA चे माजी राज्यपाल एस एम कृष्णा आणि विधानसभा सदस्य दिनकरराव जाधव यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव मांडले आणि सभागृहात ते स्वीकृत केले. त्यानंतर विधानसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. दरम्यान विरोधकांनी ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवा अशी घोषणाबाजी करत विधिमंडळ सदनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. विधानपरिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बीडमधील सरपंच हत्या प्रकरण आणि परभणीमधील आंबेडकरी कार्यकर्त्याच्या कोठी कोठडीमधील मृत्यू प्रकरणाविषयी मुद्दा उपस्थित केला. सरकारने याबाबत कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यावर यासंदर्भात चर्चा करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते म्हणाले,
ही घटना सरकारने देखील अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. या संदर्भात इथला जो पी I आहे त्याला सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. त्यावेळेचा जो इन्चार्ज पी एस I आहे त्याला सस्पेंड केलेला आहे. तीन आरोपींना अटक केलेली आहे. काही आरोपी अद्याप फरार असले तरी त्यांना शोधून काढून त्यांना देखील निश्चितपणे अटक करण्यात येईल. मुळातच ही केस सी I D क्राईमला ट्रान्सफर केलेली आहे. तिथे या संदर्भात एक स्पेशल एस I T तयार करण्याला सांगितलेली आहे.
विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं काल अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. हृदयविकाराचा त्रास जाणवू लागल्यामुळे त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथेच त्यांची प्राणज्योत मालवली.
गेल्या सहा दशकांच्या संगीत कारकिर्दीत झाकीर हुसेन यांनी पाच ग्रॅमी पुरस्कार मिळाले मिळवले आहेत. तसंच पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या देशातल्या नागरी सन्मानाने त्यांना गौरवण्यात आलं होतं. उस्ताद झाकीर हुसेन यांच्या निधनामुळे संगीत विश्वाची खूप मोठी हानी झाली आहे. त्यांना लाभलेली सर्जनशीलता आणि कल्पकता विलक्षण होती. झाकीर हुसेन भारतीय आणि पाश्चिमात्य संगीताला जोडणारा पूल होते. त्यांना पद्मविभूषण बहाल करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. उस्ताद झाकीर हुसेन हे भारतीय शास्त्रीय संगीत विश्वात क्रांती घडवणारा खरा प्रतिभावंत म्हणून कायम स्मरणात राहतील. त्यांनी आपल्या प्रतिभेने लाखो श्रोत्यांना मंत्रमुग्ध तर केलंच, पण तबल्याला जागतिक स्तरावर प्रसिद्धीही मिळवून दिली, अशा शब्दात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात तीव्र शोक व्यक्त केला आहे. तर प्रयोगशीलता, कठोर परिश्रम, सशक्त वादनशैली आणि अंगभूत प्रतिभा यांमुळे उस्ताद झाकीर हुसेन यांनी आपल्या तबला वादनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं, अशा शब्दात MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. छत्तीसगडमधल्या बालोद जिल्ह्यात आज झालेल्या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला, तर सात जण गंभीर जखमी झाले आहेत. बालोदमधल्या दोंडी परिसरात ट्रकने कारला धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. आज विजय दिवस साजरा होत आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या भारत पाक युद्धात भारतानं आजच्या दिवशी पाकिस्तानवर विजय मिळवत त्र्याण्णव हजारांहून अधिक पाकिस्तानी सैनिकांना युद्धबंदी केलं होतं. त्यानंतर पाकिस्ताननं बिनशर्त शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धानंतरची ही सर्वात मोठी शरणागती ठरली. यानंतर पूर्व पाकिस्तान वेगळा होऊन बांगलादेशाची निर्मिती झाली. या विजयाची आठवण म्हणून आज देशभरात सैन्यदलाच्या छावण्यांसह विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या युद्धात शौर्य गाजवलेल्या सैनिकांचं सामाजिक माध्यमावरून स्मरण करत हुतात्मा सैनिकांना अभिवादन केलं आहे. महिला हॉकीत भारतानं कनिष्ठ गटातला आशियाई चषक पटकावला आहे. ओमानची राजधानी मस्कत इथं काल रात्री झालेल्या अंतिम सामन्यात भारतीय संघानं पेनल्टी शूटआऊटमध्ये चीनचा तीन दोन असा पराभव केला. भारतासाठी साक्षी राणा, इशिका आणि सुनेलिता तोप्पो या तिघींनी गोल केले. भारतीय गोलकीपर निधी निधी हिनं तीन गोल वाचवले. गेल्या वर्षीही भारतीय महिला संघानं या स्पर्धेचं जेतेपद मिळवलं होतं. या स्पर्धेत भारताच्या दीपिका शेरावतनं सर्वाधिक बारा गोल केले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेत भारताच्या राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वाटचालीवर विशेष चर्चा सुरू. MAHARASHTRA विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू. दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं निधन. राष्ट्रपती, प्रधानमंत्री यांच्याकडून शोक व्यक्त. आणि महिला हॉकीत भारतानं पटकावला कनिष्ठ गटातला आशियाई चषक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.